काटई निळजे पलावा रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीसाठी सुस्थितीत, तर विरोधकांचे आरोप प्रत्यारोप. कल्याण डोंबिवलीच्या वाहतुकीसाठी महत्त्वाचा ठरलेला पलावा काटई निळजे रेल्वे उड्डाणपूल याचे उद्घाटन शिवसेनेने 4 जुलै रोजी केले होते. त्यानंतर काही तासातच तिथे बाईकस्वार घसरून पडले. त्यानंतर ठेकेदाराने पुन्हा तिथे ग्रीड पावडर टाकून रस्ता सुनियोजित केला आणि वाहतूक सुरू झाली. मात्र यावरून विरोधकांनी समाजमाध्यमांवर काही व्हिडिओ टाकून लोकांमध्ये संभ्रम निर्माण व्हावा अशी परिस्थिती निर्माण केली, असा आरोप आमदार राजेश मोरे व शिवसेना कल्याण उपजिल्हाप्रमुख राजेश कदम यांनी केला आहे. तर लोकांच्या जीवाशी खेळ होतोय असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केला आहे.
चौकशी करून या व्हिडिओमध्ये जे जे दिसत आहेत तिथे उद्घाटन करताना त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
ते तुम्ही नाव घेतले डायरेक्टली का? कारण उद्घाटन करताना ते स्वतः दिसताय तिथे.
कोणाचं? हां,
मग हे कुठे तुम्ही कुठेतरी बाजू सावरून बोलताय.
कोणाची बाजू सावरून बोलतोय? मी गुन्हा दाखल करायसाठी पत्र दिलंय. आता त्याच्यात याच्यावर करू नये.
ठेकेदारांवरती गुन्हा दाखल करा म्हणून तुम्ही स्पष्ट नाव सांगितलं, मात्र उद्घाटन करणारे जे पॉलिटिकल नेते आहेत.
हा, नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका, मी सांगतो, जे उद्घाटन करायला सत्ताधारी पक्षाचे जे जे नेते उपस्थित होते त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा, A to Z सगळे. आणि जितके जितके लोक तिथे उपस्थित होते, रिबीन कापली, त्यांच्या सगळ्यांवर गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी आहे.
जाणीवपूर्वक आमदाराचं नाव काढताय तुम्ही.
आणि विरोधक आम्ही जर उद्घाटन केलं असतं ना या ब्रिजचं, तर आमच्यावर धडाधड गुन्हे दाखल केले असते. आता ज्यांनी केलं त्यांच्यावर गुन्हे का नाही दाखल करत आहेत? तर ते करावे गुन्हे दाखल.